जय भीम. आपण पाहतात आपला Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सव्वीस जून लोकराजा राजर्षी शाहु महाराज यांची जयंती. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहु महाराज यांचं एक अतूट नातं होतं. त्याच नात्याविषयी आज आपण आपल्या चॅनलवर चर्चा करणार आहोत. मानवी जीवनाच्या आधुनिकीकरणामध्ये वाफेच्या इंजिनाचा जेम्स वॅटने लावलेला शोध जसा क्रांतिकारक ठरला, तसाच छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात लावलेला शोध भारताच्या सामाजिक जीवनात क्रांती करणारा ठरला. महात्मा फुलेंचे विचार शाहू महाराजांनी कृतीतून पुढे नेले. त्यात भर घातली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेत फुले शाहू विचारांना कायद्याचे रूप देऊन चिरंतन केले. असे महात्मा फुले, लोकराजा छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन महामानवांनी भारताच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रवर्तनाच्या चळवळीचा चेहरामोहरा बदलून टाकला. शोषित पीडितांच्या जीवनाचा पाया ठरणारे हे तीनही महामानव आज साऱ्या विश्वाला वंदनीय आणि दीपस्तंभासारखे मार्गदर्शन करणारे ठरत आहेत. लोकराजा छत्रपती शाहु महाराज यांची एकशे एक्कावन्नावी जयंती. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या अनुयायांना संदेश देतात, छत्रपती शाहू महाराजांची जयंती अगदी दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करा. का बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात? काय नातं होतं या दोन महापुरुषांचं, तेच आज आपण पाहणार आहोत. जय भीम. मी राजू पडवळ. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांस मंगलकामना आणि छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, शाहू महाराजांच्या कार्याचं प्रतिबिंब समाजात उमटलं नसतं तर काय झालं असतं, असा प्रश्न वीर उत्तमराव मोहिते विचारतात. या प्रश्नाचं उत्तर शोधताना वीर उत्तमराव मोहिते लिहितात, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज जन्माला आले नसते तर आजचे मराठा पुढारी कोठे असते कोण जाणे. हे पुढारी बांबूची लांब काठी हातात घेऊन माळ रानावर हर मेंढी करीत शेळ्या मेंढ्यांच्या कळपाच्या मागे धावताना दिसले असते. महाराष्ट्रातला मराठा, दलित आणि आफ्रिकेतील निग्रो यात फरक दिसला नसता. महात्मा फुले यांचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासातून साफ पुसून टाकले गेले असते. भारतातील अस्पृश्य समाजाची स्थिती गोठ्यातील गुराढोरापेक्षा वेगळी दिसली नसती. भारतीय राज्यघटना निर्मितीचा मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना न मिळता तो पुरीच्या शंकराचार्याला मिळाला असता. अब्राह्मण समाजाला नागरिकत्वाचे मूलभूत हक्क मिळाले नसते. छत्रपती शाहू महाराजांनी तारीख सव्वीस जून एकोणीसशे दोन रोजी अस्पृश्यांना नोकरीत पन्नास टक्के आरक्षण देऊन आपल्या क्रांतिकारी कार्याची सुरुवात केली. करवीर संस्थानात अस्पृश्यांसाठी सार्वजनिक प्रवेशाचा केवळ कायदा न करता त्याची कृतिशील अंमलबजावणी देखील शाहू महाराजांनी केली होती. याचं जितं जागतं जिवंत उदाहरण म्हणजे गंगाराम कांबळेला काढून दिलेलं ते हॉटेल. शाहू महाराज केवळ गंगाराम कांबळेला हॉटेल काढून देऊन इतक्यावरच थांबले नाहीत. राज दरबारात आल्यानंतर दर दिवशी सकाळी छत्रपती शाहू महाराज आपल्या लवाजम्यासह गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यास जात असत. अशा कार्यक्रमातूनच शाहू महाराजांनी समाज व्यवस्थेतून अस्पृश्यता नष्ट करण्याची प्रतिज्ञा केलेली होती आणि त्यासाठी ते प्रयत्नशील देखील होते. ते नेहमी म्हणत, मानव जातीला कलंक असलेली अस्पृश्यता नष्ट होण्यासाठी देशभर अस्पृश्यता नष्ट करणारी चळवळ उभी राहायला हवी आणि या चळवळीचं नेतृत्व अस्पृश्यांमधूनच उभं राहायला हवं, असं त्यांचं मत होतं. अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा ठरवावा यासाठी देखील शाहू महाराज प्रयत्नशील होते. तारीख सहा सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी शिवतकर मास्तरांना लिहिलेल्या पत्रात छत्रपती शाहू महाराज म्हणतात, अस्पृश्यता हा शब्द मला अजिबात आवडत नाही, तो कानात पोलादी जस्त ओतल्यासारखा मला भासतो. अस्पृश्यता हा शब्द काढून त्या जागी सोमवंशी असा शब्द वापरावा. मद्रासेत म्हणजे आताचे मद्रास, मद्रासेत ज्याप्रमाणे पंचम शब्द वापरतात अस्पृश्यांना अगदी तसा. अस्पृश्य म्हणणाऱ्यांना कोर्टात प्रॉसिक्युशन का करू नये? कोणत्याही धर्मात अस्पृश्य हा शब्द नाही, मग मनुष्य जातीस अस्पृश्य का म्हणावे हेच मला कळत नाही. कुत्री, मांजरं, माकडं अस्पृश्य नाहीत, तर मग मनुष्य प्राण्यास अस्पृश्य म्हणण्याचे धाडस होते कसे हेच मला कळत नाही. एवढा तिटकारा छत्रपती शाहू महाराजांना अस्पृश्यतेबद्दल होता.
त्या अस्पृश्यतेच्या निवारणासाठीच शाहू महाराजांनी जीवनभर कार्य केलेलं होतं. म्हणूनच शाहू महाराज म्हणतात, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी अस्पृश्यांमधलाच नेता उभा राहायला हवा, कारण ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्यालाच कळतं. म्हणूनच तर पक्षी प्राणी देखील आपला नेता आपल्या बिरादरीतलाच निवडतात. आपण कधी असं पाहिलंय का, हरणांच्या कळपाचा पुढारी डुक्कर असल्याचं, किंवा कबुतराच्या कळपाचा पुढारी बदक असल्याचं, किंवा बदकाच्या कळपाचं नेतृत्व कावळ्याने केल्याचं? मग मनुष्यांच्या कळपात दुसऱ्या जातीचे पुढारी का असावेत? याच भावनेनं राजश्री लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रत्येक ठिकाणी मदत केलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा डॉक्टरेट होऊन भारतात परत आले त्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोल्हापूर येथे सत्कारासाठी आमंत्रित केले होते. मित्रांनो, त्यांची वाजत गाजत मिरवणूक शाहू महाराजांनी काढलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ अविरतपणे पुढे सुरू राहावी यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी या वृत्तपत्रास अडीच हजार इतकी भरघोस मदत देखील केली होती. मित्रांनो, त्यावेळी सोनं तेरा रुपये तोळा होतं. मग एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला मूकनायक अंक सुरू झालेला होता. एकोणीसशे वीस रोजी कोल्हापूर येथील माणगाव परिषदेत शाहू महाराज म्हणतात, तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलात याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. इतकेच नव्हे तर बाबासाहेबांप्रती विश्वास व्यक्त करून शाहू महाराज म्हणतात, एक वेळ अशी येईल आंबेडकर सर्व हिंदुस्थानाचे पुढारी होतील आणि बाबासाहेब राष्ट्राचे पुढारी झाले. तारीख तीस आणि एकतीस मे एकोणीसशे वीस रोजी नागपूर येथे अखिल भारतीय बहिष्कृत परिषदेचे आयोजन छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. परंतु शाहू महाराजांची मुलगी आजारी असल्याने त्यांना परिषदेला येणं शक्य नसल्याचं पत्र त्यांनी बाबासाहेबांना कळविलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रात आपुलकीच्या नात्यानं बाबासाहेब म्हणतात, तुमची मुलगी आजारी आहे म्हणून तुम्ही परिषदेला येत नसाल तर आम्ही तुमचे कोण आहोत? तुमच्या मुलीचा आजार आत्ताचा आहे, आम्ही हजारो वर्षापासून आजारी आहोत. तुम्ही आमचे पिताश्री आहात. तुम्ही मुलीकडे बघणार की आमच्याकडे? काही दिवसापूर्वी माझा मुलगाही गेला आहे. आपण परिषदेला आलात तर आम्ही करीत असलेल्या कार्यास तुमचा पाठिंबा मिळेल, परिषदेस तुमच्या सहकार्याचा आधार होईल.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पत्र मिळताच छत्रपती शाहू महाराज नागपूर येथे परिषदेला हजर राहिले. या परिषदेला नागपुरात जेव्हा शाहू महाराज आले त्यावेळेला नागपूरच्या संस्थानिकांनी शिकारीच्या बहाण्याने त्यांच्यावर बहिष्कार टाकला आणि ते जंगलात निघून गेले. नागपूरच्या उच्चवर्णीयांनी तर शाहू महाराजांच्या निषेधार्थ बंद पाळला आणि त्यावेळेला अपमानित करण्यासाठी घोषणा दिल्या, कौन आया रे कौन आया, धेडों का राजा आया, अशा घोषणा देऊन लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना उच्चवर्णीयांनी अपमानित केले होते. तरी देखील शाहू महाराज या परिषदेला हजर राहिले. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि या परिषदेला पाचशे रुपये इतकी मदत केली. इतका जिव्हाळा, इतकी आपुलकी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये होती. तारीख सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी संपन्न झालेल्या अखिल भारतीय अस्पृश्य परिषदेच्या तिसऱ्या अधिवेशनात अध्यक्षीय भाषण करताना लोकराजा छत्रपती शाहू महाराज म्हणाले, तुमचे अध्यक्षपद स्वीकारणे आणि तुमच्या पुढे भाषण करणे हा मान खरोखरच आंबेडकरांचा आहे. अस्पृश्य समाजाला जे दुःख होत आहे त्याची जाणीव त्यांच्या हृदयात सतत टोचत असते, याची खात्री मला आहे. इतका विश्वास, इतकं प्रेम छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेबांविषयी व्यक्त केलं. चार सप्टेंबर एकोणीसशे एकवीसच्या पत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांना लिहिलेल्या पत्रात त्यांचा उल्लेख पिलर ऑफ सोशल डेमोक्रेसी असा करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांचे विचार आणि त्यांच्या आपुलकीचं, त्यांच्या प्रेमाचं, त्यांच्या सहकार्याचं नातं एका दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये व्यक्त करणं शक्य नाही. तरी देखील लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना आपल्या देशाचा राज्यकारभार चालविणाऱ्या राज्यकर्त्यांनी छत्रपती शाहू महाराजांचे विचार आणि भारतीय संविधानाची योग्य आणि नीट अंमलबजावणी केली तर आपला देश नक्कीच विश्वगुरु होईल आणि त्याचसोबत या देशातील जनता देखील सुखी, समृद्ध आणि समाधानी होईल. हीच शाहू महाराजांच्या जयंती दिनी आपण आजच्या राज्यकर्त्यांकडून अपेक्षा करू शकतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या मंगलकामना आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, हा व्हिडिओ बनविण्यासाठी जे संदर्भ उपलब्ध झाले ते संदर्भ महाराष्ट्र शासनानं प्रकाशित केलेल्या शाहू महाराज गौरव ग्रंथातून घेण्यात आलेले आहेत.
आणि हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला त्याविषयी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स द्या. आपलं Ramai television YouTube channel subscribe करा, चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, हीच तुमची मदत आम्हाला होईल. जय भीम, जय भारत, जय संविधान.